धनश्री शिंदेचं बारा तारखेला जी शाळेतून घरी जातो म्हणून घरी न जाता ती अ, बेपत्ता झाली होती. आज रोजी त्या विहिरीमध्ये तिचा डेड बॉडी मिळाल्याने ते पूर्ण प्रक्रिया कामी आणि वैद्यकीय तपासणी कामी चाळीसगाव येथे रवाना करण्यात आलेला आहे. आणि सर्व नागरिकांना अ, विनंती करण्यात येते आणि आवाहन करण्यात येते, जो काही वैद्यकीय तपासणी झाल्यानंतर ज्या काही अ, हे होतील त्यानुसार पुढील कारवाई करण्यात येईल. त्यामुळे कोणी गैरसमज किंवा अथवा कोणी अफवा कोणी पसरू नये, ही माझी गावकऱ्यांना आणि सर्व जनतेला आवाहन करण्यात येईल.
जळगावच्या चाळीसगाव तालुक्यातील तरवाडे बुद्रुक येथे शुक्रवारी शाळेतून घरी येताना रहस्यमयरित्या बेपत्ता झालेल्या नऊ वर्षीय धनश्री उमेश शिंदे हिचा मृतदेह अखेर गावाशेजारीलच एका विहिरीत तब्बल चार दिवसांनी आढळून आला आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. धनश्री ही जिल्हा परिषद शाळेत चौथीच्या वर्गात शिकत होती. शुक्रवारी दिनांक बारा डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता ती शाळेत गेलेली धनश्री सायंकाळी घरी न परतल्याने शोध मोहीम सुरू करण्यात आली होती. ग्रामपंचायतीच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये सायंकाळी सुमारे चार वाजून पंचावन्न मिनिटांनी ती ग्रामपंचायत कार्यालयाजवळून जाताना दिसून आली होती. त्यानंतर गावाबाहेरील शेत रस्त्यावर तिचे दप्तर आढळून आल्याने अपहरणाचा संशय बळावला होता. दरम्यान आज दिनांक सोळा डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास गावालगतच्या शिवारातील एका विहिरीत धनश्रीचा मृतदेह आढळून आला. घटनेची माहिती मिळताच जळगाव एलसीबीचे पथक व वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आहेत. विहिरीतून मृतदेह बाहेर काढण्याचे काम सुरू होते. या प्रकरणी चाळीसगाव तालुका पोलीस ठाण्यात आधीच गुन्हा दाखल करण्यात आला होता. मृत्यूचे नेमकं कारण आणि घटनेमागील परिस्थितीचा सखोल तपास एलसीबी व पोलीस प्रशासनाकडून करण्यात येत आहे. मृतदेह विहिरीबाहेर काढून चाळीसगाव ग्रामीण रुग्णालय येथे नेण्यात आलेला असून साठ ते सत्तर तासांहून अधिक काळ चाललेल्या या शोध मोहिमेचा दुर्दैवी शेवट झाल्याने कुटुंबियांचा आक्रोश अनावर झाला आहे. संपूर्ण गाव शोकसागरात बुडाले आहे.
धनश्री शिंदेचं बारा तारखेला जी शाळेतून घरी जातो म्हणून घरी न जाता ती अ, बेपत्ता झाली होती. आज रोजी त्या विहिरीमध्ये तिचा डेड बॉडी मिळाल्याने ते पूर्ण प्रक्रिया कामी आणि वैद्यकीय तपासणी कामी चाळीसगाव येथे रवाना करण्यात आलेला आहे. आणि सर्व नागरिकांना अ, विनंती करण्यात येते आणि आवाहन करण्यात येते, जो काही वैद्यकीय तपासणी झाल्यानंतर ज्या काही अ, हे होतील त्यानुसार पुढील कारवाई करण्यात येईल. त्यामुळे कोणी गैरसमज किंवा अथवा कोणी अफवा कोणी पसरू नये, ही माझी गावकऱ्यांना आणि सर्व जनतेला आवाहन करण्यात येईल.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.